जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ.
रामकृष्ण हरिमाऊली. पाऊले चालती पंढरीची वाट, असा जयघोष आपण आत्ताच पंढरपूरच्या वारीमध्ये पाहिला.
उशीर झालाय.
आणि ह्या वारीचे संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेलेच होते. आणि आज आम्ही दिवाळी पाडवा यामुळे आम्ही आळंदीच्या संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये आलो होतो. आणि इथे जाताना आमच्या असं लक्षात आलं की आज भरपूर गर्दी दिसते. सो आम्ही आतमध्ये, दिवाळी आली की पुणे रिकामं होतं असं म्हणतात, परंतु आळंदीत गेल्याच्या नंतर आम्हाला असं जाणवलं की दिवाळी आली आणि आळंदी भरली, अशा प्रकारची गर्दी आम्हाला इथे पाहायला मिळत होती. जेव्हा आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला तर आमच्या असं समोर पाहतो तर संपूर्ण मंदिरामध्ये दिव्यांची रोषणाई केली होती. सगळ्या मंदिरामध्ये अशा प्रकारच्या पणत्या लावलेल्या होत्या. ते पाहून मंदिर अतिशय सुंदर दिसत होतं. आणि सगळेजण आपापल्या पद्धतीने पणत्यांची रांगोळी काढत होते. जणू इथे पणत्यांची स्पर्धाच भरलेली होती. हे आपण पाहतोय, बऱ्याच लोकांनी इथे स्वस्तिक, श्रीराम अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या काढलेल्या होत्या. लोकांनी या पणत्यांची रांगोळी पाहायला भरपूर गर्दी केली. ज्ञानेश्वर मंदिरामध्ये तर आपण नेहमी जातच असतो, पण अशा विशेष दिवशी जाणं फार महत्वाचं ठरतं. त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये संपूर्ण दर्शन घ्यायचा विचार केला, परंतु भरपूर लाईन होती, त्यामुळे आम्ही फक्त मुखदर्शन करायचं ठरवलं. त्यामुळे आम्ही मंदिरामध्ये सगळीकडे फिरत होतो आणि इतकी गर्दी तिथे आम्हाला पाहायला मिळाली. दिवाळी विशेष विविध कार्यक्रम मंदिरामध्ये राबवण्यात आलेले होते. आणि हा आहे सुवर्ण पिंपळ. आम्ही इथे देखील जाऊन दर्शन घेतलं. इथे सुंदर प्रकारची अशी रांगोळी काढण्यात आली होती. मंदिरातील सर्व गोष्टी पाहण्यासाठी बाहेर इकडे स्क्रीन देखील लावण्यात आली होती.
हे उम्या जवळच आहे लाईन, असंच जाऊन येऊ 2 मिनिटात.
कुठे आहे जवळ?
इथून आज जायचं लाईन.
आतमध्ये फिरून वर जाते की.
हॅलो,
आणि इकडं पण भरपूर आहे.
कुठे आहे तू? कुठे आहेस तू?
आहे इथंच आहे.
कायला काल ते वाकडला होता ना, आपलं पुण्या मुंबईला होता, आज कसं काय मुंबईला? हो का?
इकडं काय कारनामा काय?
मी जस्ट विचार करतो दिवाळी पहाट.
दिवाळी पहाट नाही, दिवाळी संध्याकाळी आता.
मी जरा गर्दीत होतो, मी तुला थोड्या वेळाने कॉल करू.
आम्ही देखील संपूर्ण मंदिरामध्ये जाऊन संपूर्ण देवांचं दर्शन घेतलं.
दिवे लावले.
आम्हालाही अतिशय असं प्रसन्न वाटलं आणि त्यानंतर आमचं असं लक्षात आलं की आळंदीला पाडव्याच्या दिवशी नक्कीच बरंच काही पाहण्यासारखं या मंदिरामध्ये असतं.
लाव समृद्धीचा दिवा. लाईन बघ, लाईन बघ, लाईन बघ की बेकार गर्दी आहे.
दिव्यांची रोषणाई इतकी सुंदर दिसत होती की मंदिरामध्ये अजून सुंदरता वाटली.
आपण बरं झालं वरती नाही गेलो. हे बघ, हे कसं पेटवले.
त्यामुळे आम्ही संपूर्ण मंदिर अक्षरशः डोळ्यात टिपून घेतलं. त्यानंतर आम्ही बराच वेळ तिथे बसलो आणि ही आहे पालखी. याच पालखीतून आळंदी ते पंढरपूर वारी केली जाते. ज्याप्रमाणे वारीला गर्दी होते त्याचप्रमाणे आज दिवाळीची देखील गर्दी आम्हाला या आळंदीच्या मंदिरात पाहायला मिळाली.
इकडं बघ आडलं.
त्यामुळे आम्ही देखील इथे सर्व दर्शन करून आम्ही देखील दिव्यांच्या रांगोळ्या पाहत बसलो. दिवाळी पहाटबद्दल आळंदीमध्ये आणखी काही कार्यक्रम होत असतील आणि ते तुम्हाला माहिती असतील तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. रामकृष्ण.